नमस्कार.
नमस्कार.
नाव आणि पत्ता एकदा सांगा.
माझं नाव सुरेश विश्वनाथ शिंदे, तालुका पालम, जिल्हा परभणी.
बर. हो. इथं कधीपासून आला?
इथं आम्ही 6 तारखेला आलो. ह्या व्यवसायाकडे वळायचं कारण मराठवाड्यामध्ये बराचसा दुष्काळ भाग आहे, शेतीला एक जोडधंदा आणि जी नवीन व्यवसायासाठी सध्या दुधांना रेट वगैरे चांगले आहेत आणि दुष्काळामध्ये असल्यामुळं तिकडं जास्त दुसरं काही बिझनेस नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
शेतीला एक अटॅच म्हणून यांच्याकडे आम्ही वळलो.
शेती वगैरे आहे का आपली काय?
शेती आहे हो.
किती आहे?
शेती 32 एकर आहे. आम्ही तुमचे जे great maharashtra जे चॅनल आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना म्हणजे नाव गाजलेलं आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओ त्यांचे बघायचो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी एक योग्य सजेशन दिलं की बाबा हरियाणामध्ये कुठं कोणाकडे जायचं ते.
हं, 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 हं. ओके. म्हणजे
हां, त्याच्यामुळं मग आम्ही हरियाणामध्ये आलो.
आता किती म्हशी खरेदी केल्या?
आम्ही 10 म्हशी आणि एक बुल, एक रेडा.
बर, म्हणजे 10 म्हशी आणि एक रेडा.
हो हो
त्यांच्याकडे तुम्ही पहिल्यांदाच आलाय?
हो, पहिली वेळ आलो आम्ही.
कसा अनुभव कसा वाटला आणि माणूस आहे का?
हां हां, महावीर शेठकडं फोन केला महावीर शेठला आणि बोलण्यावरच बऱ्यापैकी असं वाटलं की नाही आहेत काहीतरी त्यांच्या, म्हणजे गट्स आहेत बाबा, असं शेतकऱ्यांशी कोऑपरेट करण्याचे गट आहेत.
हं, हं, हं,
आपल्याकडं मराठवाड्यामध्ये आमच्याकडं जी मानसिकता आहे की एवढे घ्यायचं, याचं कसं करायचं, बाबा आपल्याला होणार नाही आहे, पण तो एक न्यूनगंड आहे, म्हणजे ती एक निगेटिव्ह थिंकिंग आहे त्यांची ती.
हं, हं. बरोबर.
तर अडचणी येत राहतात थोडंफार. आता एवढा मोठा बिझनेस आहे तर 20-19 होत राहते, पण त्याला न हे करता आपण जर थोडं पुढं जर गेलो तर पुढचं फ्युचर चांगलं आहे, पुढचं भवितव्य चांगलं आहे.
हं, हं, हं.
आणि 1 जानेवारीपासून अमूलचं आम्हाला कलेक्शन सेंटर भेटलेलं आहे, अमूल डेअरीचं गुजरातचं.
बर बर. हो.
आणि पुढं चालून डेअरीला दूध टाकण्यापेक्षा स्वतः जर आपण स्वतः प्रोडक्ट जर केलं आणि स्वतः मिल्क जर डोर टू डोर किंवा असं तालुका प्लेसला, जिल्हा प्लेसला जर दिलं तर त्याच्यामध्ये खूप चांगल्यापैकी मार्जिन आहे.
हं. बरं. आता म्हशी खरेदी करताना तुम्ही काय पारख कशी केली? खरेदी करताना काय काय बघितलं त्या म्हशीमध्ये?
आम्ही आता मला तर आहे थोडाफार, पण आमचे बंधू आणि आमचे मेवणे आणि शेवटी हां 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 हां
मिश्रा जी बहुत एक्सपीरियंस है इसका भी,
हं,
हां आमचे मेवणे आहेत आणि
बहुत अच्छे सिलेक्शन की, जानकार बंदा है।
त्यांचं कास, म्हशीची लांबी,
हं.
हाँ बोलो सर जी।
रुंदी.
काय काय बघितलं तुम्ही तिथं? आता इथं तुम्ही आला म्हशी खरेदी करायला.
म्हशी खरेदी करते वेळेस सगळ्यात पहिले महत्त्वाचं तिची तब्येत, चमडा, तिचा कास, सडामध्ये नरम आहे का, सॉफ्ट आहे का, गाठी बिटी तयार आहेत का हे बघणं, दात बघणं, कोणत्या म्हशीच्या कानातून पूय आला का, कोणतीचं शिंगखुडका आहे का.
हं, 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 हं. बरोबर. हां, हां. ओके. बरोबर.
आपण एवढ्या लांबून येऊन एवढे पैसे देऊन खरेदी करलो ना, तर याच्यासाठी हे सगळी काळजीपूर्वक बघणं, हिंडवणं फिरवणं, पायाला वात आहे का बघणं, हे सगळं बघून व्यवस्थित आपल्या हिशेबामध्ये आपल्या बजेटमध्ये बसती का हे बघून
बरोबर आहे. हं, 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 हं.
हं.
सौदा करायचा, डन करायचा. आपण सांगून द्यायचं शेटला, बा मला ही इथपर्यंत परवडते, ह्याच्यावर परवडत नाही.
हं. आपल्याला म्हैस बघितल्यावर कळतं की याची किंमत एवढी होऊ शकते.
हा, होऊ शकते, होऊ शकते.
सिलेक्शन करने में एक नंबर था सर जी, बिल्कुल।
मग तुम्ही हे पारख करायला कुठं शिकला आणि म्हणजे कसं काय तुम्हाला याचा अनुभव?
हे अनुभव कसा आहे, मी आहे शेतकरी, माझ्याकडे एक 20-22 एकर जमीन आहे.
बर.
मी नांदेड जिल्ह्यामधला लोहा तालुक्यातला आहे.
हं. हं.
तर लोह्यापासून आमचं एक 4 किलोमीटरवर गाव आहे.
हं.
तर आमचं डेली सर्व्हिस लोह्याला दर आठवडी बाजार भरतो मोठा, म्हैस, गाय, शेळी, सगळ्या सगळ्या ह्याच्या.
बरोबर. हं, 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 हं. हां.
तर म्हशीचा बाजार आमच्याकडे मोठा आहे.
हं.
तर आमच्या इकडं सगळ्या गावरान म्हशी आहेत, गाभण म्हशी विकतात, इल्यावर गॅरंटीवर विकत नाहीत आणि दूध कमी जास्त देऊ शकतात आपल्या गावरान म्हशी.
हं, हं. बरोबर.
तर ह्या हरियाणाच्या म्हशी गॅरंटी नाही.
हं.
इथं आलं म्हणजे आपण एक वेळास, दोन वेळास, तीन वेळास, म्हणजे इथं म्हशी घ्यायला आलं म्हणजे असं गडबड नाही आहे.
हं.
4 दिवस, कमीत कमी 4 दिवस थांबाव, म्हशीचं दूध बघाव, तिची पाशिंग बघाव, त्या धन्यानं जेवढं सांगलं तेवढं निघालं का तरच सौदा करावं.
हं. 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 हं, हं.
तर ही गॅरंटीच्या म्हशी आहेत इथल्या.
मग आता आपल्या लोकल म्हशी आणि ह्या म्हशीमध्ये काय डिफरन्स वाटला तुम्हाला? वेगवेगळं काय वाटलं?
वेगवेगळं म्हणजे ह्या म्हशी कशा आहेत, ह्याचा चारा खाद्य कमी आहे.
हं. हं.
कोटा आहे आणि चारा आपल्याकडं 4G Napier आहे आणि एक गोशाळेचं पण गवत आहे, ते पण खूप छान आहे, ते पण आहे आपल्याकडे.
बर. हं.
एक 2-2.5 एकर हिरवा चारा आहे.
बर.
आणि आमच्याकडं एक ज्वारी आहे, जुंधळा म्हणतात किंवा मोठी जे टाळकी ज्वारी म्हणतात, ती पण माझ्याकडं एक 10 एकर आहे, त्याचा पण कडबा, हां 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 तो कडबा पण आहे, सुक वाळी ज्वारी पण आहे.
ओके. वाळा वाळा चारा म्हणजे तुम्हाला. हं. हं.
आणि सोयाबीनचा भुसा, आता थोडा हरभरा निघाला आहे, गहू हरभरा गव्हाचा भुसा पण आम्ही स्टॉक करतो.
हं.